नेर तालुक्यातील गोरगरिबांसाठी पोटाची खळगी भरण्याकरता स्वस्त धान्य दुकानदाराकडून कमी भावात गहू, तांदूळ, साखर, चणाडाळ दिली जाते. कोरोनापासून तर स्वस्त धान्य दुकानातून गहू, तांदूळ फुकटात दिला जात आहे. हे धान्य घराघरात पोहोचवण्याचे काम स्वस्त धान्य दुकानदार करतो. परंतु गेल्या काही महिन्यांपासून शासनाच्या या स्वस्त धान्याचे अन्य दुकानदारांकडून अवैधरित्या विक्री होत आहे. नेरपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या सारंगपूर येथील माणिक महादेव झलके या स्वस्त धान्य दुकानदाराने त्याच्या स्वस्त धान्य दुकानातील 40 कट्टे तांदूळ ठोक व्यापाऱ्याला विकल्याची घटना 7/11/2020ला घडली. हे धान्य MH 04 8522 Tata S गाडीने जात असताना याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला मिळताच ती गाडी पोलीस स्टेशनला जमा केली. याबाबत माहिती तहसील संबंधित अधिकाऱ्यांना विचारले, परंतु तेथील संबंधित अधिकाऱ्यांनी सत्य माहिती न दिल्यामुळे नेर पोलीस स्टेशनने कुठलीही कारवाई न करता सोडून दिल्यामुळे युवा एल्गार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय वानखडे यांनी स्वस्त धान्य कुठल्या कुठल्या गोडाऊनमध्ये लपवून ठेवले आहे हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा असे निवेदन दिनांक 11 जानेवारी 2021 सोमवारला तहसीलचे नायब तहसीलदार राजेंद्र चितकुंटवार आणि नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे यांना देण्यात आले. नेरचे ठाणेदार म्हणाले की तहसीलमधून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत कारवाई केली जाणार नाही. निवेदन देतेवेळी युवा एल्गार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय वानखेडे, धम्मपाल तलवारे, विनोद वैले, इर्शाद खान, फिरोज खान, सय्यद फैजाद उपस्थित होते. या निवेदनावरून पुरवठा विभाग कुठली कारवाई करेल याकडे संबंधिताचे लक्ष आहे.
काल सारंगपूर मौजा सारंगपूर येथे रॅशन डीलर महादेव माणिक झलके यांचा माल 40 कट्टे हा नेर येथील एका व्यक्तीने घेतला असून तो माल शासनाचा होता, रॅशन दुकानचा होता. ते गोरगरिबांना वाटण्यासाठी शासनाने दिला होता, परंतु ते गोरगरिबाला न देता ते एका प्रायव्हेट एजंटने खरेदी करून ते शहराला विकण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणून सदर रॅशन डीलरवर आणि त्या ठेकेदारावर, विकणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी मी तहसीलदार साहेबांना केली आहे आणि तसा अर्ज युवा एल्गार संघटनेतर्फे मी दिलेला आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.